सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला मल्हार अमोल जाधव, शिरवळकरांचा संग्राम पळाला आणि त्याच्याबरोबर प्रिन्स सतीश पाटील चिंचपाडा पनवेल आणि पहलवान निखिल घोरपडे ढवळकरांचा सुंदर पळाला. सुंदर गाडी आणली दादा ड्रायव्हरनी, त्याबद्दल अमोल जाधव शिरवळ यांच्याकडून दादा ड्रायव्हरला पाचशे रुपयाचा इनाम आहे. ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुडकरांना पाचशे रुपयाचा इनाम आहे आणि समालोचन करताना या ठिकाणी पाचशेचा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
कुत्री ती लाल कुत्री येऊन कसं कचुरीची लाथारी वरून बसली घरा नाही तर लाथारी येऊन बसली.
सोडा गाड्या सोडा.
असं दगड ना वाल टाकून
ढेकळाचं आता काम चालू झालं खाली,
म्हणजे कसा वाल हात टाकून.
अवघड परिस्थिती आहे. सोडा चोवीस सोडा, सुटला चोवीस सुटला. एक बाद झाला, एकाचा जू तुटलं. लढत चालू दोघा, तिसऱ्याची वाटचाल आहे बाहेर जायची. ड्रायव्हरला मानलं पाहिजे, जू तुटून सुद्धा गाडी कसा आणतोय बघा आणि बैला सुद्धा कशी पळते बघा. अतिशय सुंदर, परंतु शेवटच्या क्षणाला काय झालं? हो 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 असू असू ड्रायव्हर बहिण ऐऱ्या गायऱ्याचं काम नाही.
बघा.
ठार असा सामना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला. ड्रायव्हरला मानला नाही पाहिजे, अशा ड्रायव्हरांचा आदर्श घेतला पाहिजे.